अजितदादांच्या नेतृत्वाखाली जो सामूहिक निर्णय NDAमध्ये सहभागी होण्याचा केला, त्याला कालच 2 वर्ष पूर्ण झाली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी राज्यव्यापी दौरा सुरू करावा या हेतूने उत्तर महाराष्ट्राच्या राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात जळगाव येथे आज झाली असताना आपल्या सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करण्यासाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले प्रदेशचे ज्येष्ठ उपाध्यक्ष, माझे सहकारी, माजी मंत्री अनिल भाईदास पाटील, माजी राज्यमंत्री श्री गुलाबराव, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी मुख्य प्रवक्ते श्री अनिल परांजपे, माजी खासदार सूरज चव्हाण, मगरे, आखाडे, त्याचबरोबर ते आमचे इथले अध्यक्ष सूरज पवारजी, नेमाडेजी, सर्वच माझे उपस्थित पदाधिकारी, सहकारी, आपण सर्व पत्रकार मित्र, पत्रकार संघटनेचे प्रमुख, वाहिन्यांचे प्रमुख, सर्वच आपले उपस्थित प्रमुख बंधू भगिनी आणि मित्रांनो, थोडा काही विशेष क्षेत्रांशी संवाद करायचा होता, त्याच्यामध्ये थोडासा विलंब झाल्याबद्दल आपल्या सर्वांची मी या ठिकाणी सुरुवातीला दिलगिरी मागतो आणि आपल्या मनापासून स्वागतही करतो आणि आभारी मानतो. आपल्याला कल्पना आहे की 2 जुलै 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय घेत असतानाच बहुजन समाजाचा व्यापकही साधायचा असेल तर सरकारमध्ये असलं पाहिजे. देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकसनशील पद्धतीने वाटचाल करत असताना आपणही त्यामध्ये सहभागी व्हावा असा निर्णय आम्ही पक्षामध्ये घेतला. प्रामुख्याने अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, रामराजे नाईक निंबाळकर आणि आमचे 43 आमदार आम्ही या सामूहिक निर्णय घेतला आणि सरकारमध्ये त्यावेळेला आम्ही सहभागी झालो. 2 वर्षामध्ये लोकसभेला सामोरं गेलो, त्यावेळेला राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती NDAची म्हणजे महायुतीची पिछेहाट झाली. जळगावमध्ये आम्हाला लक्षणीय यश मिळालं, परंतु संबंध विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातला काही भाग उरलेला भाग असेल, यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती महायुतीची पिछेहाट झाली. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र विशेष करून लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्यासाठी केलेली वीज माफी, शेतीची वीज माफी आणि इतर काही कल्याणकारी योजना राबवण्यात आल्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व असं यश महायुतीला 238 जागांच्या वरती प्रचंड बहुमताने निवडून देत जनतेने त्यामध्ये दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही एकूण 60 जागांच्या वरती घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक महायुतीमधून लढलो होतो. पैकी 41 जागांच्या वरती आम्हाला यश त्या ठिकाणी मिळालं. जळगाव जिल्ह्यामध्ये आमच्या वाट्याला एकच जागा आली ती अंमळनेर, त्या जागेवरती अनिल भाईदाजी निवडून आले. नंदुरबारमध्ये एक मिळाली होती पण आम्हाला यश मिळालं नाही. नाशिकामध्ये मात्र आम्हाला 100% यश नाशिकच्या जनतेने जेवढ्या जागा आम्ही लढवल्या त्या जागांच्या वरती त्या ठिकाणी मिळालं. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक जागेचा अपवाद सोडला तर सर्व जागांच्या वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरती महायुतीतून निवडून आले. श्रीरामपूरच्या जागेवरती शिवसेनेचाही उमेदवार उभा राहिला, शेवटपर्यंत माघार काय होऊ शकली नाही, त्यामुळे श्रीरामपूरच्या जागेमध्ये आम्हाला यश मिळालं. आज महायुतीचं सरकार राज्यामध्ये भक्कमपणाने चालू आहे. अशा वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्याच्या आत घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता त्या निवडणुका येतील म्हणजे त्या 8 वर्षांनी होत आहेत. महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, अशा वेळेला ज्या कार्यकर्त्यांच्या बळावरती आम्ही यश मिळवलं त्यांच्या निवडणुका आहेत. त्या दृष्टिकोनातून संघटनात्मक आढावा घ्यावा, यामध्ये प्रामुख्याने आज सभासद नोंदणीचा आम्ही कार्यक्रम दिला आहे. सभासद नोंदणीचा आढावा घ्यावा. तालुका स्तरावरती पेरेंट बॉडी, फ्रंटल ऑर्गनायझेशन, इतर सेल असे नेमले गेलेत की नाही, नेमले असतील तर त्यांची कार्यकारिणी आहे की नाही याचा आढावा घ्यावा. आणि एकंदरीत त्या त्या जिल्ह्यांतील राजकीय परिस्थिती वेगळी आहे. या जिल्ह्यामधल्या सगळ्याच्या सगळ्या जागा दोन्ही लोकसभा आणि 11ही विधानसभा या महायुतीकडे आहेत. राष्ट्रवादीकडे एक आहे, कारण आम्ही एकच लढलो. पण उरलेल्या दोन्ही लोकसभेच्या जागा भारतीय जनता पक्षाच्या खासदार भगिनी आहेत आणि विधानसभेच्या जागेमध्ये मला असं वाटतं 5 शिवसेना आणि 5 भारतीय जनता पक्ष, कदाचित एखाद्या आकड्यांमध्ये माझ्याकडनं फरक असेल असं मला बल आहे. अशा वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या महायुती म्हणून लढवावा असं आम्ही वरिष्ठ पातळीवरती चर्चा करतो आहोत, तरी प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यावर जावं, तिथल्या कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घ्यावं, सरकारच्या माध्यमातून प्रश्न सोडवताना त्यांच्या भावना समजून घ्याव्यात. आणि त्याचबरोबर ती अवकाळी पाऊस आला, यावेळी पाऊस लवकर आला, त्याच्यामुळे शेतीचं, केळी पिकाचं असेल तरी मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे, त्याची माहिती सहकाऱ्यांच्याकडनं करून घ्यावी. या हेतूने राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात, माझ्या राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात ही उत्तर महाराष्ट्रापासून राज्याची केली आणि त्याच्यात आम्ही जळगाव निवडलं.
जळगाव एक ऐतिहासिक असं ठिकाण आहे. राजकारणामधलं काँग्रेस ज्या वेळेला संबंध देशात होती तर फैजपूर अधिवेशनाने काँग्रेसने सुद्धा एक वैचारिक मांडणी देशभरामध्ये केली आणि खानदेशातला एक महत्त्वाचा जिल्हा, कृषी क्षेत्रातला सुद्धा एक महत्त्वाचा जिल्हा, शिक्षणाच्या क्षेत्रातला सुद्धा महत्त्वाचा जिल्हा, कारण आमच्या कोकणामध्ये बऱ्यापैकी अध्यापक वर्ग हा संबंध जळगावमधला आहे. अशा एका जागरूक लोकशाहीच्या माध्यमातून असलेल्या जिल्ह्यामध्ये पक्ष पक्षाची संघटना या हेतूतून आज दौरा झाला. एक उत्तम प्रतिसाद आज आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. मधल्या कालावधीमध्ये सतीश अण्णा पाटील, गुलाबराव देवकर, असंख्य सहकारी माजी आमदारांनी त्यांच्या खूप मोठ्या शक्तीसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. ही प्रक्रिया रोजच चालू आहे. काल परवासुद्धा मुंबईमध्ये खूप पक्षप्रवेश, गडचिरोली, चंद्रपूर, मुंबईच्या परिसरातील काही पक्षप्रवेश होते, त्यानंतर परभणीच्या परिसरातील पक्षप्रवेश त्या ठिकाणी होते, असे चालू आहे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही पक्ष मजबूत करण्याच्या प्रक्रियेमध्ये हा दौरा त्या ठिकाणी केला. माझ्या दौऱ्यापाठीमागचं प्रयोजन आणि पत्रकार परिषदेचं प्रयोजन आपल्यासमोर मी विशद केलेलं आहे.